मंडळी जय शिवराय. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आज आहे रविवार, मस्तपैकी मच्छी वगैरे खाल्ली आणि मंडळी डोंबिवलीमध्ये पावसाचं आगमन झालंय, बघू शकता तुम्ही. दुपारचे साडेतीन झालेत आणि कसला पाऊस येतोय बघा. ऑक्टोबर नोव्हेंबर महिना सुरू होणार आहे आता. खतरनाक पाऊस सुरू झालाय. मस्त गॅलरी मधून मस्त सुंदर व्ह्यू आहे, मजा येते. थोडा आनंद घेऊया म्हटलं पावसाचा. हे बघा जोरातच झाला आता.
वातावरण पण छान झालं थंड.
वातावरण पण सुंदर झालंय, थंड वातावरण झालंय.
वादळ पण वादळ पण.